माजलगाव मतदारसंघामध्ये प्रस्थापितांची सत्ता हटलेली नाही.
दलितावर खूप अत्याचार होतोय आणि ह्या अत्याचारावर बोलायला कोणीही तयार नाही.
तर विकास जास्त झाला नाही त्यासाठी. हं? जितकं व्हायचं तितकं झालं नाही.
मुस्लिम समाज जो है तो हर चीज़ में आगे, हर चीज़ में आगे, उनको टिकट क्यों नहीं दिया जा रहा है मालेगांव से?
नवीन चेहरा म्हणलं एक तर मोहनदादा जगताप हेच विकास करू शकते.
माझं नाव नितीन सोनवणे, जिल्हा अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना बीड.
सध्या माजलगाव मतदारसंघाची काय स्थिती सुरू आहे सध्या?
गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये प्रस्थापितांची सत्ता हटलेली नाही. या सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत विस्थापितांचा कुठलाही इतर समाजाचा आणि त्यातली त्या दलित समाजाचा चेहरा वर येऊ दिला नाही. त्यांनी आतापर्यंत दलित समाजाच्या मतदानाचा वापर करून स्वतःची पोळी भाजलेली आहे. मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने येणाऱ्या विधानसभेला त्यांना दलित मतदान हे झटका दिल्याशिवाय सोडणार नाही. आणि गेल्या अनेक वर्षापासून जी ह्यांनी मक्तेदारी मांडली, या प्रस्थापितांना विस्थापितांचा हिसका आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा उमेदवार निवडून येईल असं सुद्धा मी या ठिकाणी त्या प्रस्थापितांना सांगू इच्छितो.
माझं रोहित सोनवणे.
अ, सध्या आता दोन हजार चोवीसची माजलगाव विधानसभा निवडणूक होत आहे, तर अ, माजलगाव मतदारसंघामध्ये काय सांगाल आपण?
माजलगाव मतदारसंघामध्ये आपण बघत असताना आतापर्यंत दलितावर खूप अत्याचार होतोय आणि ह्या अत्याचारावर बोलायला कोणीही तयार नाही. माजलगावचे विद्यमान आमदार जे आहेत हे सुद्धा बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे दोन हजार चोवीसला दुसरा आमदार निवड निवडायला पाहिजे आता.
सर, काय नाव आपलं?
वाहेद देवळेकर.
अ, सध्या माजलगाव मतदारसंघामध्ये अ, सध्या विधानसभेच्या निवडणुका दोन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. काय माजलगाव मतदारसंघात अ, विकास झाला असं आपल्याला वाटतं का?
नाही, मी माजलगाव मतदारसंघामध्ये जातो नाही का, आपल्या तिकडं गावं बी येते, तर विकास जास्त झाला नाही त्यासाठी. हं? जितकं व्हायचं तितकं झालं नाही. रस्ते नाही, कुठं कुठं रस्ते झाले, कुठं कुठं नाही झाले. जे गावात रस्ते पाहिजे ते गावात रस्ते झाले नाही. आणि गावातले जे आता खड्डे आहे, रस्ते आहे, गाड्या असं चालणं आहे, ते होत नाही. विकास झालं नाही जितकं व्हायचं जितक्या माणसाला. मा माजलगाव मतदार मतदारसंघामध्ये जे आहे, अजून लई काम
बाकी आहे.
बाकी आहे.
काय नाव सर आपलं?
सैयद इब्राहिम.
अ, माजलगाव मतदारसंघाच्या अ, बाबतीमध्ये काय सांगाल आपण?
सर, मेरा ये बोलना है, मुस्लिम समाज जो है तो हर चीज़ में आगे, हर चीज़ में आगे, उनको टिकट क्यों नहीं दिया जा रहा है माजलगांव से? हर विकास जो है तो मुसलमान समाज कर रहा है ना, कर रहा है कि नहीं कर रहा? नगर सेवक हमारे, अध्यक्ष हमारा नहीं हो रहा वहाँ से, वजह क्या है इसकी? तो हमारी ये मांग है सर, मुस्लिम समाज का जो है तो माजलगांव शहर से एक टिकट दिया जाए, तो मुस्लिम मतदान बहुत अच्छा है वहाँ, लोग चाहते भी वहाँ, इसलिए हमारी एक ही विनती है, मुस्लिम समाज को वहाँ टिकट दिया जाए।
शिंदे पाटील.
अ, कोण वाटतंय तुम्हाला माजलगाव मतदारसंघामध्ये कोणाला तिकीट मिळावे यावेळेस?
माजलगाव मतदारसंघामध्ये म्हणलं तर घराणेशाही संपुष्टात यायला पाहिजे, तरच तालुक्याचा विकास होईल. माजलगाव तालुक्याचा नव नवीन चेहरा म्हणलं एक तर मोहनदादा जगताप हेच विकास करू शकते.
अच्छा.
सोळंके हटाव माजलगाव बचाव अशी संघर्ष समिती आणि भाजप बी जे पीने विचार करायला पाहिजे मोहनदादा जगताप यांचा संघर्ष आहे. कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न असे पण आंदोलन खूप काही केलेले त्यांनी. संघर्षाचं फळ त्यांना भेटायला पाहिजे असं माझं म- स्पष्ट मत आहे.
नाव सर आपलं?
लांडगे.
अ, सर, सध्या आता विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीस या येऊन ठेपलेल्या आहेत, अवघ्या दोन महिन्यात अ, होऊ शकतात.
येस. येस.
तर अ, माजलगाव मतदारसंघामध्ये अ, काय सांगाल आपण विकासासंदर्भामध्ये?
हां. काय अ, तेवढा काय विकास झालेला नाही म्हणा. बरेचसे रस्ते, खड्डे हे आहेत पडलेले जसे आहेत तसे, उलट वाढायला लागलेले आहेत.
हां हां.
अ, पाण्याच्या जरा थोडं प्रॉब्लेम आहे. स्मशानभूमीच्या विव बऱ्याच अडचणी आहेत. अशा बरेच दलित समाजाच्या सुद्धा अडचणी पुष्कळ आहेत.
अ, काय करायला पाहिजे लोकप्रतिनिधीने अ, तुमच्यासाठी असं तुम्हाला वाटतं?
हे जे आहे, जे जनतेचं आहे ती व्यवस्था करून द्यायला पाहिजे, थोडं लक्ष घालायला पाहिजे. लक्ष घालून त्यांच्या त्या अडचणी सोडवणे हे त्यांचं कर्तव्य आहे.
के सर्जेराव मारुती, माणुसकी सेवा फाउंडेशन जिल्हा अध्यक्ष.
अ, सर अ, सर आता माजलगाव मतदारसंघामध्ये अ, आमदार प्रकाश सोळंके अ, हे पुन्हा निवडून येतील का?
आमदार प्रकाश सोळंके निवडून येतील, पण काटावर येतील निवडून, कारण त्यांच्याकडे सहकारी साखर कारखाना असल्यामुळं शेतकरी त्या कारखान्याचे बरेच अंशी सदस्य आहेत आणि बरेच कार्यकर्ते जे आहेत त्या भागातले त्यांच्या बाजूनं त्यांचा कल असतो हमेशा.
हं, हं.
फक्त कार्यकर्त्याचा कल असून भागत नाही.
हं, हं.
यावेळेस मात्र प्रकाश सोळंकेने त्यांचा पुतण्या किंवा त्यांना जर उभं करायचं असेल तर अठरा पगड जातीचा विचार यावेळेस त्यांनी केला पाहिजे आणि जर केला तर ते थोड्या तरी मतावर येऊ शकतील. त्याला यावेळेस मात्र माजलगाव मतदारसंघाचे विधानसभेची निवडणूक तशी अवघडच आहे, कारण त्या ठिकाणी ओ बी सी आणि मराठा आरक्षण याचा त्यांना काही प्रमाणात तरी फटका बसल्याशिवाय राहणार नाही. आणि फटका जर बसू द्यायचा नसेल तर दलित असेल, ओ बी सी असेल, अनुसूचित जाती जमातीच्या लोकाकडे त्यांनी पाठीमागं तर गेले नाहीत, त्या लोकाकडे त्यांच्या एरियात बी गेले नाहीत, पण यावेळेस ते जर एरियात गेले तर त्यांचा फायदा होऊ शकतोय. नाही गेले तर ते आता माजलगावची निवडणूक कोण जिंकल ते मात्र आताच काय सांगणं अवघड आहे.
नितीन शिंदे, माणुसकी सेवा फाउंडेशन बीड तालुका अध्यक्ष आहे.
अ, सर, आगामी विधानसभा निवडणुका दोन महिन्यावर येऊन ठेपल्या. अ, काय परिस्थिती आहे माजलगाव मतदारसंघामध्ये?
सर, माजलगाव मतदारसंघामध्ये ज्या या ला निवडणुका होणार आहेत ते निवडणुकामध्ये नवीन चेहरा एका दिवस जर असेल तर बऱ्याचशा प्रमाणात तिथं फायदा होईल आणि कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, समाजाला सोबत घेऊन चालणारे व्यक्तिमत्व, विकास व्यक्तिमत्व पाहिजे आणि ज्यांनी विकास बऱ्याच प्रमाणात केलेला आहे अशा लोकांना निवडून यासाठी जनता, आता जनतेला सांगायची गरज नाही बऱ्याचशा प्रमाणात, कारण जनता हुशार झालेली, जनतेला माहीत आहे.
हं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरक्षणाचा एक मुद्दा आहे. आरक्षणाच्या मुद्द्यामुळं बरंचसं वातावरण वेगळ्या प्र प्रकारे घडलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला समजा बघायचं असेल तर घराणेशाही एखाद्या वेळेस विरोधही होऊ शकतो, दुसरा नवीन चेहरा बी येऊ शकतो आहे, अशी काहीतरी वाटचाल म्हणजे सूत्रांच्या माहितीवरून आमच्याकडे बी थोडे काही खबर येते, त्याच्यावरून आम्हाला सुद्धा थोडी माहिती भेटते.
बरोबर. बरोबर.
पण शक्यतो हे सांगणं चुकीचं ठरेल की हे येईल ते येईल, कारण हे सांगू शकत नाहीत.
हं, हं.
बऱ्याचशा प्रमाणात हे संभ्रमच आहे की बाबा नेमकं येईल कोण, नवीन चेहरा येईल किंवा घराणेशाही येईल किंवा त्यातून निवडून कोण येईल, हे सांगणं शक्य नाही.
बरोबर.
त्यांचा युवा जिल्हा अध्यक्ष आहे.
अम, सध्या आता अ, माजलगाव अ, विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये अ, काय सांगाल आपण?
सर, माजलगाव मतदारसंघ हा तसा तर भौगोलिकरित्या मोठा मतदारसंघ आहे. काय इथं सगळे दुष्काळग्रस्त पाण्याचा भाग आहे, पण काही अशा भूसंपादन केलेल्या जमिनी ज्या मागासवर्गीयांच्या आहेत तिथं आणखीन काही आर्थिक लाभ कोणालाही भेटलेला नाही किंवा पीक विमा असेल, तसेच पुन्हा सामाजिक समाज कल्याणच्या काही स्कीम असतील त्या आणखीन मागासवर्गीय किंवा दलित वस्ती वसाहतीपर्यंत आणखीन कुठल्याही पोहोचलेल्या नाही. तेथील लोकप्रतिनिधी हा प्रत्यक्ष प्रत्येक वर्षी निवडून येऊन काय फक्त स्वतःचेच घर बनणे किंवा आपले राजेशाही जपणे, आपले वंशावळ जपणे याच्याच कार्याधीन राहून काय आज आजपर्यंत कुठल्याही मात्र माजलगाव मतदारसंघात कुठलाही विकास आणखी दिसत नाही.
अ, सर, माजलगाव मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आगामी निवडणुका अ, येऊन ठेपलेल्या आहेत, तर काय सांगाल आपण?
माजलगाव मतदारसंघातील जे निवडणुका निवडणुका होणार आहेत, तर तिथे माजलगावच्या जनतेने घराणेशाहीचा उमेदवार, मग कोणत्या तो पक्षाचा असेल, कोणत्या आडनावाचा असेल, घराणेशाहीच्या उमेदवाराला पराजित केलं पाहिजे व तळागाळातील गोरगरीब फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा माणूसच निवडून आला पाहिजे. कारण या भारतामध्ये पिढ्यानी पिढ्या घराणेशाहीचे लोक सत्ता भोगत आलेले आहेत. भोगा नका, पण ते तळागाळातील लोकांच्या अठरा पगड जातीतील दलित लोकांचे कामं वगैरे कसल्याही प्रकारचे करत नाहीत. त्यामुळे हे असले उमेदवार माजलगावच्या जनतेने दिले नाही पाहिजे. तर माझी कळकळीची विनंती की फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला लीड करणारा व तळागाळातील गोरगरीब दलित लोकांचे प्रश्न सोडवणारा व त्यांना वर आणणारा व त्यांचे आर्थिक सोर्स, आर्थिक ग्राफ वाढवणाऱ्या व्यक्तीलाच त्यांनी विजयी करावं, ही माझी कळकळीची मनातून. आणि जो संविधानाला मजबूती प्रदान करेल, संविधानाच्या फेवरने बोलेल, संविधानाच्या बाजूने राहील, अशा लोकालाच तिथून या माजलगावच्या सुज्ञ जनतेने विजयी करावं.